श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण चंपाषष्ठी या सणाचे महत्त्व काय आहे व पारायण कसे करायचे याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण आपणास मी माहिती सांगणार आहे. चंपाषष्ठी हा एक धार्मिक सण आहे जो मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी भगवान खंडोबाने मार्तंड भैरव मल्लाल आणि मणी या राक्षसाचा वध केला होता. या विजयाचे स्मरण म्हणून हा सण साजरा केला जातो. महाराष्ट्रात विशेषतः जेजुरीत हा सण मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. तर हा सण साजरा करण्याची पद्धत तळी भरणे. या दिवशी तळी भरण्याचा विधी केला जातो, ज्यात येळकोट येळकोट जे मल्हार सतानंदाचा येळकोट या गजरात तामण उचलून वर खाली केले जाते आणि खंडोबाच्या मूर्तीला भंडारा अर्पण केला जातो. तर मल्हार मल्हारी षडोत्तर उत्सवाला सुरुवात होत आहे. तर एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी चंपाषष्ठी आलेली आहे. या सहा दिवसाच्या कालावधीत आपले सर्वांचे आराध्य दैवत श्री खंडोबा महाराज यांची आपणाला पूजा व सेवा करायची आहे. जसे आपण आपल्या कुलदेवीची पूजा पाठ करत असतो, त्याचप्रमाणे दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचत असतो. अशा प्रकारे आपण आपल्या कुलदेवाची देवीची पूजा पाठ करत असतो, त्याचप्रमाणे आपणाला आपल्या कुलदेवी देवाची म्हणजेच आपल्या वडिलांची देखील सेवा करायची आहे. एकवीस नोव्हेंबरपासून ते सव्वीस नोव्हेंबर बुधवारपर्यंत सव्वीस नोव्हेंबरला चंपाषष्ठी आहे. या सहा दिवसामध्ये मल्हारी सप्तशतीचा पाठ करू शकता. या पलीकडेही आपण वर्षभरात कधी कधी करू शकता. तर घरातील कुटुंब प्रमुख स्त्री किंवा पुरुष कोणीही असो तर ते हा पाठ करू शकतात. रविवार हा दिवस खंडोबाचा आहे. या दिवशी तुम्ही एक पाठ केला तरी चालतो. अशा प्रकारे जर आपण कुटुंबाची सेवा केल्याने सर्व समस्या दूर होतात. विवाह जमत नसेल, मूलबाळ होत नसेल, घरात सर्व काही भरभरून आहे परंतु सुख काही नाही, नवरा बायकोंचे भांडणं सतत आहे, असे का का होते? तर आपण आपल्या कुलदेवाची व कुलदेवीची पूजा वेळोवेळी करत नाहीत. यामुळे बऱ्याच काही अडचणी येतात. यामुळे अशा समस्या येत असतात. आता तुम्हाला सेवा करण्याचा खूप मोठी संधी आहे. दोन डिसेंबरपासून मल्हारी मार्तंड उत्सव सुरू होत आहे, म्हणजेच खंडोबाची नवरात्र सुरू होत आहे. यामध्ये तुम्ही एक पाठ करू शकता. एक पाठ म्हणजे संपूर्ण ग्रंथ, जसे तुम्हाला वाटेल तसे पाठ करू शकता. एक करू शकता, सात करू शकता, कमीत कमी एक तरी करू शकता. जसे तुम्हाला तुमच्या वेळेप्रमाणे तुम्ही ही सेवा करू शकता. सेवा जर पुरुषांनी केली तर खूप लागू पडते. याचे जर पाठ करणार असाल तर बिलकुल मांसाहार केलेले जमणार नाही. कांदा लसूण हे सर्व काही चालते, परंतु मांसाहार केलेले बिलकुल चालत नाही. शुद्ध शाकाहारी जेवण करायचे आहे. पाठ करण्यास सुरुवात केली तर केली आहे व बाहेर इमर्जन्सीमध्ये जायचे आहे तर आपण तो पाठ लवकरात लवकर आवरू शकतो, तो अध्याय पूर्ण करू शकतो. आता आपण याचे पारायण कसे करायचे? तर यामध्ये कोणीही पारायण करू शकता, स्त्री पुरुष कोणीही करण्या करू शकते. तर एकवीस तारखेला सर्वात पहिले मल्हारी सप्तशती ग्रंथ असणे खूप जरुरी आहे. आपण जर सप्तशती ग्र ग्रंथ असेल तरच हे पारायण करू शकते. त्यासाठी सप्तशती ग्रंथ असणे खूप जरुरी आहे. एक ते चौदा अध्याय त्यामध्ये असतात. तर पहि आपण चालू करण्याच्या अगोदर मल्हारी कवच वाचणे खूप जरुरी आहे. मल्हारी उदय स्तोत्र वाचणे खूप जरुरी आहे. मल्हारी अष्टक वाचणे आणि मल्हारी मार्तंड जप अशा प्रकारे आपण सुरुवात करायच्या अगोदर हे वाचणे, पठण करणे खूप जरुरी आहे. हे सर्व त्या ग्रंथामध्ये दिले आहे. तसे तर त्या ग्रंथामध्ये हे सर्व काही दिलेले आहे. तर एक ते चौदा अध्याय लगातार पठण करायचे. ते पठण करून झाल्यानंतर क्षमा प्रार्थना स्तोत्र म्हणायचे आहे व खंडो खं खंडेराव महाराजांची आरती म्हणायची आहे. एवढे करायचे आहे. सर्व काही सोपे आहे व तुम्हाला नक्की जमल. मल्हारी मार्तंड जप खूप शक्तिशाली आहे, खूप प्रभावी असा हा जप आहे. एक ते चौदा अध्याय दीड तासामध्ये कंप्लीट हो होतात. घरी जर ही सेवा करता येत नसेल तर आपल्याजवळ केंद्र असेल तर तिथे जाऊन ही सेवा तुम्ही करू शकता, हे पारायण करू शकता. हे पारायण करताना शुद्ध शाकाहारी असणे खूप जरुरी आहे. मांसाहार करणं करायचं नाही आहे. ब्रह्मचारी व्रत पाळायचे आहे. त्याचबरोबर आपण मांसाहार बिलकुल खाऊ खायचे नाही, दुसऱ्यांचे अन्न ग्रहण करायचे नाही. केंद्रात जाऊन ही सेवा करू शकता. ही सेवा दिवसभरात कधीही करू शकतात. आपल्याकडून वर्षभरात ही सेवा होत नाही, म्हणून आपण या सहा सात दिवसामध्ये ही सेवा करणं खूप जरुरी आहे. याचे फळ आपणाला नक्कीच चांगल्या प्रकारे भेट भेटत असते. त्यामुळे आपण हे पारायण करणे व हे अध्याय ग्रंथ पठण करणे खूप जरुरी आहे. यामध्ये हे नि जे नियम आहेत, ब्रह्मचारी व्रत पाळणे, मांसाहार बिलकुल खाऊ नका, दुसऱ्यांचे अन्न ग्रहण करू नका, का तर तुम्ही पारायण करत आहात. काही आपल्यासाठी हे नियम आहेत. ही ही मनापासून सेवा केली तर याचे फळ नक्कीच आपणाला भेटत असते. त्यासाठी येत्या चंपाषष्ठीला आपण जेवढी सेवा आपल्याकडून खंडेरायासाठी हो होईल तेवढी करावी. श्री स्वामी समर्थ.